शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर येथील मुलींच्या झोका पाणीपुरवठा मॉडेलची राष्ट्रीय स्तरावर निवड. कळवण शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर येथील विद्यार्थिनींनी तयार केलेले झोक्याद्वारे बगीचाला पाणीपुरवठा हे अनोखे मॉडेल आता राष्ट्रीय पातळीवर झळकणार आहे. 52व्या राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शनासाठी या मॉडेलची निवड झाली असून प्रदर्शनाचे आयोजन दिनांक 18 ते 23 नोव्हेंबर 2025 दरम्यान भोपाळ, मध्य प्रदेश येथे होणार आहे. हे मॉडेल संसाधन व्यवस्थापन विषयात तयार करण्यात आले आहे. मनोरंजनासाठी वापरला जाणारा झोका, यामधून बोरवेल अथवा विहिरीतून हातपंपाच्या सहाय्याने पाणी वर खेचले जाते. यात वीज बचत होते, तसेच मनुष्यबळाची गरजही भासत नाही. पर्यावरणपूरक असलेल्या या मॉडेलमुळे पर्यावरणाला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचत नाही. या अभिनव मॉडेलची निर्मिती पूनम मंगेश कुवर, 12वी विज्ञान, प्रियंका मोतीराम दळवी, 12वी विज्ञान यांनी केली असून श्री प्रशांत उत्तम खालकर, श्रीमती मीनाक्षी चावदा सोनावणे यांनी त्यांना मार्गदर्शन केले. सदर मॉडेलने तालुकास्तरीय स्पर्धेत आदिवासी गटातून प्रथम क्रमांक, पुढे जिल्हा व राज्यस्तरावरही प्रथम क्रमांक पटकावत राष्ट्रीय स्तरावर मजल मारली आहे. या यशात शाळेचे मुख्याध्यापक BN Deore sir यांचे मोलाचे योगदान आहे. तसेच एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय कळवण येथे सादरीकरणावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशासन जानगर व सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण रवींद्र साबळे यांनी विद्यार्थिनी व मार्गदर्शक शिक्षकांचे कौतुक करून राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांनी विद्यार्थी व शिक्षकांशी संवाद साधत आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. विशेष रिपोर्ट, संपादक खुशाल देवरे, कळवण.